नमस्कार, मी सुवर्णा कट्टीमनी. The news plus चॅनलच्या बातमीपत्रात आपलं सर्वांचं स्वागत.
राज्याचे ग्रामविकास तथा पंचायत राज्यमंत्री तसंच सोलापूरचे palakmantri jaykumar gore रविवारी सव्वीस जानेवारी रोजी प्रजासत्ताक दिनानिमित्त सोलापुरात आले असताना जिल्हाधिकारी आणि जिल्हा माहिती अधिकार कार्यालय यांच्याकडून सोलापुरातील प्रसार माध्यमांची ओळख आणि चर्चासत्र या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या चर्चासत्रामध्ये प्रसार माध्यमांनी सोलापुरातल्या महत्त्वाच्या समस्या, पाणी प्रश्न, विमान सेवा, I T park, आरोग्य व्यवस्था, यंत्रमाग उद्योग आणि अंतर्गत विकासाचे अनेक प्रश्न उपस्थित केले. प्रसार माध्यमांच्या या सर्व प्रश्नांना उत्तरं देताना palakmantri jaykumar gore म्हणाले की सोलापूरच्या सगळ्या समस्यांसाठी माझ्याकडे औषध आहे. लवकरात लवकर या समस्यांचं निराकरण होईल, असंही माध्यमांशी बोलताना ते म्हणाले. याप्रसंगी palakmantri jaykumar gore यांच्यासह जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद, पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, पोलीस आयुक्त यम राजकुमार, महानगरपालिकेच्या आयुक्त शीतल तेली उगले, जिल्हा माहिती अधिकारी सुनील सोनटक्के, आमदार देवेंद्र कोठे आणि सर्व माध्यम प्रतिनिधी उपस्थित होते.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.